आज आपण उपवासासाठीची साबुदाणा खिचडी कशी बनवायची ते बघूया, जी चिकटही होणार नाही आणि गार झाल्यावर वातटही होणार नाही. चला तर मग रेसिपी बघूया. आता इथे तुम्ही बघू शकता साबुदाणा जितका छान भिजलेला आहे आणि इतका मोकळा आहे, तर तो भिजवताना काय करायचं, जर का आपला साबुदाणा एवढा आहे तर त्याच्या एवढंसंच पाणी आपल्याला जास्त घ्यायचं आहे. पूर्ण पातेलं भरून किंवा त्याच्यापेक्षा दुप्पट असं काही घ्यायचं नाही. जे साबुदाण्याची रेंज आहे त्याच्यापेक्षा किंचित थोडंसं पाणी आपल्याला घ्यायचं. आता खिचडीसाठी जेवढी आपण खिचडी करणार आहोत तेवढा साबुदाणा एका भांड्यात घ्यायचा. आता त्यामध्येच आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. जवळजवळ मी इथे तीन मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट घालतीये. आपण जो भिजवलेला साबुदाणा आहे त्यामध्येच घालायचा आणि ते सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. आता शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक साधारण चमचाभर तरी साखर घालायची. थोडी तुम्हाला आवडत नसेल तर अर्धा चमचा घाला, पण साखर घातल्यामुळे त्याची चव आणखीन छान होते. त्यामुळे एक चमचा साखर घालायची आणि आपल्या चवीनुसार मीठ घ्यायचं आणि ते सुद्धा त्यातच घालायचं. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकत्र करायचं आहे. म्हणजे त्या साबुदाण्याला शेंगदाण्याचा कूट, मीठ आणि साखर सगळं व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने आपल्याला ते सगळं एकत्र करून ठेवून द्यायचं आहे. आता तुम्ही साबुदाणा पण जर का भिजत घालायला विसरला असाल तर माझ्या चॅनलवर इन्स्टंट साबुदाणा वड्याची सुद्धा रेसिपी आहे, ज्याच्यासाठी साबुदाणा भिजत घालावा लागत नाही. मी इथे वरती लिंकमध्ये देते. आता इथे आपलं सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, शेंगदाण्याचा कूट, साखर आणि मीठ. आता आपण फोडणीची तयारी करूया. आता इथे आपण फोडणीसाठी एक अर्धा चमचा तूप घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा किंवा एक चमचा तेल घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला दोन्ही घ्यायचं आहे, तूपही घ्यायचं आणि तेलही घ्यायचं आहे. आता इथे तेल छान तापलं की आपल्याला त्याच्यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरे जरा जास्तच घ्या, कारण जिरे जितके जास्त असतील तितकी छान चव येते. आता त्याच्यामध्ये मी शेंगदाणे घालतीये. शेंगदाण्याचा कूटसुद्धा आपण वापरलेला आहे, पण शेंगदाणेसुद्धा छान लागतात. त्यामुळे तुम्हाला आवडत नसेल तर नका घालू, पण शेंगदाणे घातले तरी चव छान येते. त्यामुळे मी इथे शेंगदाणे घालते आणि ते जरा आपल्याला त्या तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आता इथे शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. आता त्यामध्ये मी तीन मोठ्या मिरच्या चिरून घातलेल्या आहेत. फोडणीमध्ये याहून अधिक तुम्ही बटाटा घालू शकता. बटाटा छान तेलामध्ये परतला की तो पण छान लागतो, पण कढीपत्ता, कोथिंबीर उपवासासाठी चालत नाही, त्यामुळे ते टाळा.
आता इथे मी याच्यामध्ये आपण जे मगाशी साबुदाणा, शेंगदाण्याचा कूट, मीठ आणि साखर जे एकत्र केलं होतं ते घालतेय. ते सगळं आपल्याला या तेलामध्ये घातल्यावर सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. साबुदाण्याच्या खिचडीसाठी सगळ्यात महत्त्वाचं की ती चिकट होऊ नये यासाठी आपल्याला खिचडी झाकून ठेवायची नाही आहे. झाकून ठेवलं की ते पाणी पुन्हा त्यात पडतं, त्यामुळे ते चिकट होते. आणि दुसरी गोष्ट अशी की आपल्याला ती सारखी हलवत राहायची आहे, सारखी मिक्स करत राहायची, जेणेकरून ती खिचडी खाली लागत नाही आणि छान तो साबुदाणा सगळीकडून भाजला जातो. आणि तिसरी गोष्ट अशी की आपल्याला तो साबुदाणा जास्तसुद्धा भाजत राहायचं नाही आहे, कारण त्या तेलामध्ये तुपामध्ये सारखा तो साबुदाणा हे करून मग तो वातट होतो. म्हणजे खिचडी गार झाल्यानंतर अशी चामट किंवा वातट होते, तर ते होणार नाही यासाठी आपल्याला या तीन गोष्टी पाळायच्या आहेत, जेणेकरून आपली साबुदाण्याची खिचडी छान अशी मोकळी आणि छान अशी राहते गार झाली तरीही. आता जास्त वेळ परतायची नाही म्हणजे किती वेळ असं तुम्ही म्हणाल, तर मी सांगते, तुम्ही मोजून घड्याळात तीन मिनटं लावून ही खिचडी सतत फ्राय करत राहा मीडियम गॅसवर, म्हणजे तुमची खिचडी जास्तही भाजली जाणार नाही आणि कमीही भाजली जाणार नाही. बरोबर तीन मिनटं किंवा अगदीच तुमचा साबुदाणा वेगळा असेल तर चार मिनटं खिचडी सतत परतत राहा, त्याच्यापेक्षा जास्त वेळ खिचडी परतायची गरज नाही. साबुदाणा पटकन शिजतो आणि आपली साबुदाण्याची खिचडी छान अशी मोकळी आणि मऊसूत राहते. आता मी इथे तुम्हाला दाखवते आपली साबुदाण्याची खिचडी तयार आहे, तरीसुद्धा किती मोकळी आणि किती छान अशी झाली आहे. म्हणजे तुम्हाला साबुदाण्याचा रंग बदललेलाही दिसत असेल आणि तितकीच खिचडी मोकळीसुद्धा दिसतीये. अशा पद्धतीने छान अशी आपली उपवासासाठीची साबुदाणा खिचडी तयार आहे. अगदीच तुम्हाला वाटत असेल तर वरून तुम्ही ओलं खोबरं घालू शकता. मी सांगितलेल्या पद्धतीने साबुदाणा खिचडी बनवून बघा. मी ज्या तीन टिप्स सांगितलेल्या आहेत त्यानुसार साबुदाणा खिचडी जर तुम्ही बनवलात तर शंभर टक्के ही खिचडी मोकळीच बनेल, अजिबात चिकट बनणार नाही. आणि तुम्ही उपवासाव्यतिरिक्तसुद्धा ही खिचडी बनवून खाल, इतकी छान ही खिचडी बनेल. त्यामुळे रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.